लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेला धोका पोहोचणाऱ्यांविरुद्ध पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार थेट तडीपारीची कारवाई केली जाते. 6 महिन्यात 149 गुन्हेगारांना शहरासह जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. परिमंडळ 1 मधून 83 तर 2 मधून 66 सराईत गुंडांना जिल्ह्याच्या बाहेरचा रस्ता पोलीस उपायुक्तांनी दाखवलेला आहे. आगामी विधानसभा, महानगरपालिका निवडणुका आणि विविध सण उत्सवांच्या काळात शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी परिमंडळ 1 आणि 2 मधील एकूण 13 पोलीस ठाण्यांच्या डायरीवरील सराईत गुन्हेगारांविरुद्ध तडीपारीची कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहे. यानुसार प्रभारी पोलीस निरीक्षकांकडून सहाय्यक आयुक्त आणि पोलीस उपायुक्तांकडे तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्यात येत आहेत. 10 दिवसांपूर्वीच परिमंडळ 2 मधील सातपूर, अंबड MIDC, Chunchale police चौकीच्या हद्दीतील एकूण 10 सराईत गुन्हेगारांना शहर आणि जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेलं होतं. या कारवाया यापुढे देखील सुरूच राहणार आहेत. परिमंडळ 2 मधील 3 टोळ्यांविरुद्ध मोक्काची कारवाई झालेली आहे. यामध्ये एकूण 32 गुन्हेगारांचा समावेश आहे. परिमंडळ 1 मधून आतापर्यंत 83 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले. MPD आणि मोक्काच्या काही कारवायांबाबत चौकशी सुरू असून ती पूर्ण होताच कारवाईचे आदेश काढण्यात येतील, असं पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.